आजपासून तीस वर्षांपूर्वी सहा वर्षाच्या मॉन्कला चीनने किडनॅप केलं आणि चीनच्या म्हणण्यानुसार तो आजही जिवंत आहे. तर या गोष्टीची सुरुवात होते चौदा मे एकोणीसशे पंच्याण्णवला. चौदावे दलाई लामा तेन्झिन ग्यान्सो यांनी अकराव्या पंचन लामाची घोषणा केली. आता दलाई लामा आणि पंचन लामा या तिबेट बौद्ध धर्मातील दोन मोठ्या पदव्या आहेत. आता त्या दिवशी ज्या पंचन लामाची घोषणा झाली त्याचं नाव होतं Gedhun Choekyi Nyima. हा फक्त सहा वर्षांचा मॉन्क होता. ज्या दिवशी ही घोषणा झाली त्याच्याच तीन दिवसांनी म्हणजे सतरा मे एकोणीसशे पंच्याण्णवला एक भयानक घटना घडली. सहा वर्षांचा गेधून आणि त्याची फॅमिली अचानक गायब झाली. ते कुठे गेले, त्यांचं काय झालं, कोणाला काहीच खबर नाही. काही काळानंतर असं कळलं की चीनने त्याला किडनॅप केलंय. ते कसं केलं ते अजूनही कोणालाच कळलं नाही. त्यांना त्यांच्या गावातून जबरदस्तीने नेलं आणि त्यानंतर त्यांना अज्ञात ठिकाणी हलवण्यात आलं. त्यांना एका गुप्त जागेत ठेवण्यात आलं. असं म्हटलं जातं की आज गेधून तीस वर्षांचा आहे आणि कदाचित जिवंत आहे, पण अजूनही कोणालाच त्याचा पत्ता लागला नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या किडनॅप झालेल्या सहा वर्षाच्या मॉन्कबद्दल जाणून घेणार आहोत. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर पंचवीस एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वदला तिबेटच्या लहारी गावात गेधूंचा जन्म झाला. त्याचं कुटुंब अगदी साधं होतं, पण तिबेटी परंपरेनुसार त्याच्या जन्माशी संबंधित काही विशेष संकेत दिसायला लागले आणि अनेकांना वाटायला लागलं की हा मुलगा विशेष आहे. तिबेटी बौद्ध परंपरेत पुनर्जन्माला खूप महत्त्व आहे, म्हणून त्या विशेष संकेतांमुळे त्या दहाव्या पंचन लामाचा पुनर्जन्म म्हणून त्याला मान्यता दिली. काही लोकांना पंचन लामा आणि दलाई लामा ही नावं वाटतात, पण ही नावं नाही आहेत, ही दोन्ही तिबेटी बौद्ध धर्मातील पदव्या आहेत. आधी आपण हे पंचन लामा आणि दलाई लामा काय असतं हे समजून घेऊयात. पंचन लामा हे तिबेटी बौद्ध धर्मातील सर्वात महत्त्वाचे आध्यात्मिक नेते, ज्यांचं स्थान दलाई लामांनंतर दुसऱ्या क्रमांकाचं मानलं जातं. पंचन लामाची निवड तिबेटी बौद्ध परंपरेनुसार पुनर्जन्माच्या तत्वावर आधारित असते, ज्याच्यामध्ये दलाई लामा आणि उच्च लामाच्या समितीने स्वप्न, दैवी चिन्ह आणि पवित्र तलावातील दृष्टांताचा आधार घेतात आणि त्यानुसार योग्य अशा मुलांची यादी तयार केली जाते. त्यांची आध्यात्मिक चाचणी घेतली जाते. दलाई लामाच्या शेवटच्या डिसिजनमधून निवडलेल्या मुलाला पंचन लामा म्हणून घोषित केलं जातं आणि त्याला धार्मिक प्रशिक्षण दिलं जातं. आणि एकोणीसशे पंच्याण्णवला गेधूंची वयाच्या सहाव्या वर्षी पंचन लामा म्हणून निवड झाली. तर तेव्हा चीनच्या कम्युनिस्ट सरकारला तिबेटी बौद्ध परंपरेनुसार होणारी ही निवड मान्य नव्हती. याचं कारण म्हणजे ते नास्तिक होते आणि तिबेटच्या धार्मिक प्रक्रियेला ते अंधश्रद्धा मानायचे.
तिबेट हा तेव्हा स्वतंत्र प्रदेश होता, ज्याला स्वतःची संस्कृती होती. म्हणून त्यांना तिबेट बौद्ध धर्मावर कंट्रोल हवा होता आणि त्यांना चीनी संस्कृतीत त्यांना सामील करून घ्यायचं होतं. मग यावेळेस त्यांनी प्लॅनिंग केली. चौदा मेला पंचेन लामाची निवड झाली आणि लगेचच तीन दिवसांनी म्हणजे सतरा मे एकोणीसशे पंच्याण्णवला गेधून आणि त्याचे आई वडील देचेन चोडोन आणि कंसोक योंगड्रुंग यांना त्याच्या गावातून लारी नागचू येथून गायब केलं. ही घटना इतकी फास्ट झाली की कोणाला काहीच कळायचा मार्ग उरला नाही. गेधूनच्या बेपत्ता झाल्यानंतर संयुक्त राष्ट्रसंघ, ह्युमन राईट्स वॉच आणि इतर मानवाधिकार संघटनांनी त्याला एन्फोर्स डिसअपिअरन्स म्हटलं. मग हीच आंतरराष्ट्रीय टीका टाळण्यासाठी काही महिन्यानंतर त्यांनी सांगितलं की गेधून यांना संरक्षणासाठी ताब्यात घेतलं, पण त्यांनी या दाव्याला कोणताच ठोस तपशील किंवा पुरावा दिला नाही. संयुक्त राष्ट्रसंघाच्या मानवाधिकार समितीने आणि U N Working Group of Enforced or Involuntary डिसअपिअरन्सने गेधून याच्या ठाव ठिकाणाबाबत चीनकडे प्रश्न उपस्थित केले. या प्रश्नावर चीनने दोन हजार साली दावा केला की गेधून सुरक्षित आहेत आणि सामान्य आयुष्य जगतायत. त्यांनी असंही सांगितलं की गेधून यांना आणि त्याच्या कुटुंबाला कोणीही त्रास देऊ नये अशी त्यांची इच्छा आहे. यावेळी सुद्धा त्यांनी कोणताच ठोस पुरावा दिला नाही. दोन हजार सात मध्ये चीनने ऑर्डर नंबर फाय नावाचा कायदा लागू केला, ज्याच्यामुळे सर्व लिव्हिंग बुद्ध म्हणजे पुनर्जन्मित लामा यांच्या निवडीवर चीन सरकारचा कंट्रोल आला. याचा परिणाम असा झाला की पंचेन लामा आणि दलाई लामा यांच्या पुनर्जन्माच्या निवडीवर चीनचा हस्तक्षेप वाढला. त्यानंतर राजकीय तणाव निर्माण व्हायला नको म्हणून दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीसला चीनने पुन्हा गेधून जिवंत असल्याचा दावा केला. तो सध्या जिवंत आहे, शिक्षण घेतोय, कोणीही त्याला त्रास देऊ नका असं त्याचं म्हणणं आहे. पण त्यांनी गेधून कुठे आहे किंवा त्याचा सध्याचा फोटो किंवा व्हिडिओ असा कोणताच पुरावा दिला नाही. यू एनच्या यू जी ई I डीने गेधून याचा तपास पंचवीस जून दोन हजार चोवीसपर्यंत सुरू ठेवला आणि त्यांनी चीनी सरकारला गेधूनच्या ठाव ठिकाणाची माहिती तात्काळ जाहीर करा अशी मागणी केली. चीनी सरकारने दोन हजार तेरापासून यू जी ई I डीला तिबेटमध्ये भेट देण्यास परवानगी दिली नाही, ज्याच्यामुळे गेधूनला शोधायचा स्वतंत्र तपास कधीच शक्य झाला नाही. आत्ताच काही दिवसांपूर्वीच म्हणजे सतरा मे दोन हजार पंचवीसला तिबेटी निर्वासित सरकार सी टी ए आणि मानवाधिकार संघटनांनी गेधून यांच्या बेपत्तेच्या तिसाव्या वर्धापन दिनी जागतिक मोहीम राबवली, ज्यात त्यांनी गेधून यांच्या सुटकेची मागणी केली. आज तीस वर्ष झाली तरी गेधूनच्या अस्तित्वाचं रहस्य अजूनही रहस्यच बनलंय. गेधून खरंच चीनच्या ताब्यात जिवंत असेल का, की चीनचा हा डाव आहे? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.